नालायकातले नालायक आहे एका घरातली त्या याच्यामधली हेजवीतली दहा माणसं मेली सरकारच्या चुकीमुळे मेली या रस्ते अपघातामध्ये मेली दहा माणसं एका घरातली एका चुकीवर सात सात प्रेत होती चार चार वेळाने दहा वेळा नालायकांच्याकडे गेलो मुख्यमंत्री हा करमुजा उपमुख्यमंत्री आणि तो काय तो नाही नाही विधानसभेचा अध्यक्ष त्याला काय म्हणतात काय रे त्याला काही नवीन शब्द आहे तिघांना एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं अरे, अरे तुमचे माझे राजकीय काय वाद असू दे असू द्या पण एका गावातली एका घरातली दहा माणसं मेले त्या घरामध्ये आता औषधाला माणूस राहिला नाही एक म्हातारी एक म्हातारी राहिली आहे बाकीच्यांना मदत करतात तशी त्यांना मदत पत्र दाखवेल राम साहेबांना पाठवेल हे बघा आम्ही मंजूर केलेले आहे मंजूर करतील पण पणक्या बहिणीसारखं करतील आमदार परवा रवी राणा आम्हाला मत द्या नाही तर आम्ही परत घेऊ हो। बोलले की नाही काय बोलला महेश शिंदे आता हवी तेवढी नाव टाकून ठेवा आता सध्या त्यांनी डिसेंबरला परत तसे सोर आहे त्यांच्यावर विश्वास ठेवू नका ठेवाल काय अरे नालायकातले नालायक आहेत एका घरातली याच्यामधली हे दहा माणसं या रस्ते अपघातामध्ये मेली, मेली। दहा माणसं एका घरातली एका चुकीवर सात सात प्रयत्न होती चार चार वेळा दहा दहा वेळा नालायकांच्याकडे गेलो मुख्यमंत्री हा तरुजा उपमुख्यमंत्री आणि तो काय तो नाही नाही विधानसभेचा अध्यक्ष त्याला काय म्हणतात शब्द आहे तिघांना एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं अरे तुमचे माझे राजकीय काय वाद असू दे असू द्या पण एका गावातली एका घरातली दहा माणसं मेलेत त्या घरामध्ये आता औषधाला माणूस राहिला नाही एक म्हातारी एक म्हातारी राहिली आहे बाकीच्यांना मदत करतात तशी त्यांना मदत करा किती नीच आहे किती निष्ठूर आहे हे शब्द कधी वापरत नाही पण आज मुद्दाम वापरतोय